बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय. हा आवाज फडणवीस साहेबापर्यंत पोहोचला पाहिजे. बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय. आता तिकीट फिक्स होणार.
वा चौगुले.
तिकडे लक्ष द्या सर्वांनी. आपण या पंचक्रोशीतून आलेले सर्व या मंदिरामध्ये ग्रामस्थ, महिला मंडळ, विद्यार्थी वर्ग, वरिष्ठ लोक, शाळेचे काही विद्यार्थी आलेत, कॉलेजचे काही विद्यार्थी आलेत. ह्या 75 वर्षामध्ये पहिल्यांदाच आपण असं पाहतोय की आपला नेता हा जत तालुक्यातील पायी प्रवास करतोय आणि याची क्यू जी आहे फक्त त्यांना आहे. आतापर्यंत आपण भूलथापांना बळी पडलो आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला भूलथापांना बळी पाडलं फक्त त्यांचे कारखाने उभारलेत, फॅक्टरी उभारलेत, पतसंस्था उभारलेत, बरोबर? मग आपला नेता कसा असावा त्या जनसंवाद यात्रेतून आपल्याला दिसून आलंय. उमदीपासून सुरुवात झाली, उमदी असेल, बोरगी असेल, तिकोंडी असेल आणि आज आपल्या इथं दरीबडची या ठिकाणी आले. जनसंवाद यात्रेचा मुख्य हेतू असा आहे की या भाजप सरकारनं राबवलेल्या योजना ह्या तळागाळापर्यंत पोहोचलेत का नाही, तो सर्वे कोण घेत आहे? आपला हक्काचा माणूस घेत आहे. हक्काचा माणूस कोण आहे? आपल्यापर्यंत पावसात भिजत 8-8, 12-12, 12 तासाचा दिवसाचा प्रवास उन्हात तानामध्ये 30-35 डिग्रीमध्ये चालत इथपर्यंत आपल्यापर्यंत आलेत. मग आपण या पंचक्रोशीतून त्यांना सपोर्ट करण्यासाठी इथं आलोय. नुसता सपोर्ट हा देखाव्यासाठी नको आहे, आपल्याला याच्यातून एक रिझल्ट दाखवायचा आहे आणि रिझल्ट याकरिता दाखवायचा आहे की आपला नेता हिंदी बोलणारा असावा, मराठी बोलणारा असावा, इंग्लिश बोलणारा असावा, कन्नड बोलणारा असावा. त्यावेळी आपलं मंत्रालय दबदबलं पाहिजे जत तालुक्याचा उच्चार निघाल्यानंतर. दुसरा विषय, आपण फक्त दुसऱ्यांचे कारखाने चालवण्याचं काम केलंय. कारखाने हे जत तालुक्यापासून पुढे अगदी मुंबईपर्यंत आहेत ऊसाचे, आणि आपल्यातला ऊस तोड मजूर असा कोणताही कारखान्याला गेला नाही असा नाही. मग तो जत असेल, कवठेमंकळ असेल, रेठरे असेल, सांगली असेल, इस्लामपूर असेल, शिराळा असेल, वाळवा असेल, हे आपल्या जत तालुक्यातल्या ऊस तोड कामगारांनी कारखाने गाजवले. मग आता आपल्याला आपल्याच भागामध्ये ऊस निर्माण करायचा, आपल्याच भागामध्ये कारखाना उभा करायचा आहे आणि आपणच ते कारखाने चालवायचे. आतापर्यंत बऱ्याच जणांनी कारखाने ढापले. सभासदांचा कारखाना कुठेपर्यंत गेला, कसा गेला हे सर्वांना माहिती आहे. माझा अनुभव कमी आहे, पण मी माझ्यापेक्षा जास्त 1 ते 2 वर्षाच्या व्यक्तींना किंवा माझ्यापेक्षा 1-2 वर्षाच्या व्यक्तीच्या आतल्यांना हा सल्ला देऊ शकतो की गेली 7 ते 8 वर्ष हा पूर्ण होते. याच्या अगोदरचा जो पूर आला होता, आम्ही रात ना दिवस Tammangouda RaviPatil यांच्या सोबत होतो. त्यांनी त्यावेळी जिल्हा परिषदमध्ये आरोग्य व शिक्षण सभापती होते. त्यांचं आम्ही त्या विभागामध्ये काम पाहिलं. तिथल्या लोकांच्या अडचणी त्यांनी समजून घेतल्या, तिथल्या लोकांना त्यांनी मदत केली. कोरोना लॉकडाऊन मध्ये त्यांनी काय मदत केली, ह्या सर्व गोष्टी माझा 32 वर्ष वय आहे, या वयामध्ये ह्या गोष्टी मी सर्व पाहिलोय. मंत्रालयामध्ये जायचं, काहीतरी जतचा उल्लेख दुसऱ्या शब्दात करायचं, कुठला बाबा कॅनल म्हणायचं, बाबा कॅनल कोण ऐकले का आतापर्यंत? नाहीये. त्याच्यामुळं काही गोष्टी समजून घ्या, नेता आपला हुशार पाहिजे. आणि आता वस्ताद पण आपल्या सोबत आहे, वस्ताद पण आपल्या सोबत आहे, त्याच्यामुळं आणि लढणारा माणूसही आपल्या सोबत आहे. आणि ही जनता तर तुम्ही बघताय, अगदी आपलं हाताचं काम, डाळिंब द्राक्षीला औषध मारण्याची वेळ परिस्थिती असताना देखील कामधंदो सोडून आपण या ठिकाणी आलोय. फक्त मला हे सांगायचं आहे की ह्या जत तालुक्यामधून 288 मतदारसंघातून भाजपचाच उमेदवार या आपल्या मुंबईमध्ये मंत्रालयात गेला पाहिजे. माझी लायकी नाही एखाद्या मोठ्या व्यक्तीवरती टीका करण्याची, पण एवढं सांगू शकतो की 32 वर्षाचा व्यक्ती या माणसासोबत 7 ते 8 वर्ष झालं अनुभव घेतोय. मग मला एवढं कळतंय तर तुमच्यासारख्यांना जास्त कळायला पाहिजे. जत तालुक्यातल्या तरुण मुलांना जिथं जिथं त्यांना मागणी केली, क्रिकेटच्या संदर्भातलं बक्षीस असतील, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, लॉकडाऊन कोरोनामधलं काम असेल, जो माणूस तिथं गेलाय आणि त्यांच्यापासून न घेता काही परत आलेलं नाही. स्वतः मी गेलो होतो लॉकडाऊन कोरोनामध्ये, 25 पोती तांदळाची लकडेवाडी त्यांच्या गोडवांमधून माझ्या गावामध्ये मी आणून वाटलेला कार्यकर्ता. माझं गाव काय फार 1000-2000 लोकसंख्येचं नाही, फक्त 500 लोकसंख्येचं गाव आहे. त्या गावामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता ह्यांचा अभ्यास घेऊन काम करू शकतोय. तुम्ही देखील उद्या कामाला लागलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण आपल्या जत तालुक्या पूर्व भागातला कन्नड भाषिक आणि मराठी भाषिक ही जमलिंग होत असल्यामुळं आपल्यातलं मराठी भाषण फक्त याच्यामध्ये जातीचं ते निर्माण केलं जातंय, पण आपल्याला त्याला भीक न घालता फक्त आपण एक माणूस असा निवडायचा आहे की तो सर्वांना धरणारा असावा, त्याच्यामध्ये जातपात न बघणारा पाहिजे. कारण त्यांची शिक्षण संस्था आहे, त्या शाळेमध्ये अनेक जातीचे विद्यार्थी येतात, त्यांना जर जातीवाचक करायचं असतं तर तिथंच त्यांनी फी मध्ये केलं असतं. परंतु समजून घ्या, परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, वेल एज्युकेटेड आहे, निर्व्यसनी आहे, कुठल्याही भानगडी आपण आतापर्यंत युट्यूबला बघितलेल्या नाहीत, पेपरला बघितलेल्या नाहीत, लपडी बघितलेली नाहीत, असा नेता आपल्याला मिळालेला आहे. आणि ही 2024 ची निवडणूक आहे, यात जर तुम्ही जर ह्या नेत्याला जर दगाफटका जर तुम्ही दिला, प्रयत्न केला, तर अशी संधी मला वाटत नाही की भविष्यामध्ये येईल. आणि हीच संधी आहे की Tammangouda ईश्वरप्पा RaviPatil यांना आमदार म्हणून पाठवण्याची. पुढे राजकारण कशी घडो, कारण आता कोण म्हणतं सांगली जिल्ह्याचा खासदार काँग्रेसचा आहे, कोण म्हणतं अपक्ष आहे, त्यांची ताकद जास्त आहे, हे सगळं डोक्यातनं काढून टाका. जनता हेच मतदार आहे, तुम्हीच ठरवणार आहे. बोटावर मोजण्या इतके 4-2 बाजूला गेले म्हणजे सर्व गोष्टी शक्य झाल्या अशा नाही. सर्व काही तुमच्या हातामध्ये आहे. 11 प्लेयरी तुम्हीच आहे, बॅट्समनी तुम्हीच आहे, अंपायरी आपलाच आहे, सगळे येणार आहेत आपल्याकडे. फक्त त्याला एक आठवड्याचाच वेळ आहे. त्या आठवड्यामध्ये अनेक वातावरण निर्माण होणार आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, जास्त वेळ घेणार नाही. बऱ्याच गावातून आलेल्या ग्रामस्थांचं मी परत एकदा ह्या पदयात्रेमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि मला दिलेला वेळ मी माझ्या मनोगतातून व्यक्त केलो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.